नमस्कार मैत्रिणींनो, आज आम्ही निघलो आहोत गावाला संभाजीनगरला. तर आता पाऊस पडलेला आहे, तर शेतीतले कामं येणार आहेत, त्यासाठी आम्ही आता निघलेलो आहोत गावाला. तर तुम्ही पाहू शकता आमची पूर्ण तयारी झालेली आहे. हे पहा निघलेले आहेत बॅग बिग घेऊन, तुम्ही पाहू शकता. आणि आमची पूर्ण तयारी झालेली आहे, आता चाललो. आणि हे शमीचं झाड पण घेतलेलं आहे, कारण इथे पाणी घालायला कुणी नसल्यामुळे हे शमीचं झाड पण आम्ही घेऊन चाललेलो आहोत. आता येणार आहोत एक महिन्याच्या नंतर. तर शेतातले कामं पूर्ण आवरल्याच्या नंतर आम्ही घरी परत येणार आहोत. तोपर्यंत आता निघलोय. तुम्हाला दाखवते मी रस्त्यामध्ये आम्ही म्हणजे कुठे कसं जाणार आहोत, असं काही सगळं मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर मग चला मग.
तुला म्हणलं इथं बस आराम.
गाडीमध्ये फुल गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम आम्ही आता उभा राहून चाललेलो आहोत, बसायलाही जागा नाहीये, खूप खूप गर्दी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे आता आम्ही निघलेलो आहोत,
लांब जायचं काय, जवळ जायचंय का आपल्याला? लांब जायचंय, खाली बसून घे इथं.
पाहू शकता. आता आमचं काम चाललं आहे जायचं. तर आम्ही आता अहिल्यानगरपर्यंत आलेलो आहोत. असंही मस्त वातावरण झालेलं आहे.
हे पाहू शकता. आणि आम बरं झालं बस स्टॉपवरच गाडी पंक्चर झाली, नाहीतर आम्हाला रस्त्यातच खाली उतरावं लागलं असतं. हे पहा, बस स्टॉपवरच आमची गाडी पंक्चर झालेली आहे. सर्व पॅसेंजर खाली उतरलेले आहेत आणि गाडी आता पंक्चर काढण्यासाठी गेलेली आहे. तर आता इथे अर्धा तास तरी आम्हाला बस थांबावा लागेल गाडी येऊपर्यंत. तोपर्यंत आम्ही इथं असंच बसणार आहोत. पाहू शकता तुम्ही, हे सर्व लोक गाडीचा वेट करत आहेत. फायनली आम्ही आता दुसऱ्या बसमध्ये बसलेलो आहोत. ही अजून म्हणजे पंक्चर काढून गाडी आलेली नाही आणि आम्ही दुसऱ्या गाडीमध्ये चाललेलो आहोत. आता आम्ही सिडको बस स्टँड स्टॉपवर उतरणार आहोत. ही गाडी जालन्याला जाणार आहे. तर तुम्ही पाहू शकता. हे पहा आमच्या संभाजीनगरचं हे आहे प्रति शिवाजी महाराजांचं स्मारक. फायनली आम्ही आता रिक्षामध्ये बसलेलो आहोत. आता आम्ही आमच्या शेतामध्ये चाललेलो आहोत. तर पाहू शकता आता आम्ही रिक्षामध्ये बसलेलो आहोत. फायनली पाहू शकता आम्ही पोहोचलेलो आहोत आता आमच्या शेतामध्ये. तर हे पाहू शकता तुम्ही, हे आमचं घर आहे आणि इकडे बघा ही आमची जमीन आहे. आता हिला सगळं व्यवस्थित करायचं आहे आम्हाला, यासाठी आम्ही आलेलो आहोत. पेरायचं पण आहे, इथं आम्ही मक्का लावणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, हे पहा रस्त्याने किती गवत झाले. आता याच्यावर आम्हाला औषध मारावं लागेल, फवारणी करावं लागेल, तेव्हा ते सगळं जळून जाईल. हे पहा, पाऊस झाला होता ना मागच्या आठवड्यात, त्या पावसाने सगळं प गवत उगवलेलं आहे. आणि हे पहा आमचे साहेब कसे गेलेले आहेत पुढे फास्ट, मी तुम्हाला दाखवते.
हे पहा कसे गेलेले आहेत. आणि हे आमचं शेतामधलं घर आहे. हे पलीकडलं आमच्या जाऊबाईचं आहे आणि हे आमचं आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि हे शेतातलं आता काम करायचं आहे आम्हाला. आता घरही साफसफाई करायची आहे. हे पाहू शकता आम्ही आत्ता पोहोचलेलो आहोत आणि बघा इथे किती घाण झालेली आहे. आता ही सगळी स्वच्छ करायची आहे. बघा तुम्ही, इतकं घाण झालेलं आहे सर्व काही. आणि आता चार वाजलेले आहेत, आम्हाला पोहोचूस तर चार म्हणजे चार साडेचार पावणे पाच होत आलेले आहेत. आणि पहा घरात बी किती घाण झालेली आहे. हे पहा सगळा पसारा आहे. आता हे पूर्ण आम्हाला व्यवस्थित करावं लागेल. हे पहा घराची आमच्या दशा. हे पहा सगळं सगळं काही. हे पहा कशी घाण झालेली आहे. गाडी पण आत्ता बाहेर काढायचं काम चालू आहे. इथं कांदे वरतून वरतून लसूण पडलेला आहे खाली. आणि आता हे सगळं आम्हाला स्वच्छता करायची आहे. फायनली आम्ही पाहू शकता ह्या इथे शमीचं झाड लावलेलं आहे. मी मोगऱ्याच्या झाडाच्या साईडलाच शमीचं झाड लावलेलं आहे आता, कारण इकडे पण जास्त हे होणार रस्त्यात येत होतं, म्हणून फायनली मी याला इथे आता ट्रान्सफर केलेला आहे. आता पाहूया कसं होतं आहे आपलं हे शमीचं झाड. तर मग आता तर ते लावलेलं आहे, आता काय माहिती कधीच छान हे होईल ते. आता त्याला पाणी वगैरे सगळं घातलेलं आहे, सकाळीच लावलेलं आहे, कारण काल आम्हाला उशीर झालेला होता त्यामुळे सकाळी लावलेलं. तर मग हे पहा अशा प्रकारे लावलेलं आहे. शकता मी आज माझं पूर्ण घर आवरून झालेलं आहे. फायनली माझं घर पूर्ण आवरलेलं आहे मी स्वच्छपैकी, हे पाहू शकता. आणि हे पहा इकडं सगळं स्वच्छ आवरलेलं आहे. तर हे पहा अशा पद्धतीनं मी सगळं स्वच्छ केलेलं आहे. आणि मला पूर्ण एक दिवस गेलेला आहे, कारण काल खूप काहीच काम झालेलं नव्हतं आणि आत्ता मला लाईट नसल्यामुळे माझं सगळं काम राहिलेलं होतं. तर फायनली मी बघा अशा अशा प्रकारे माझं स्वच्छ झालेलं आहे घर. आणि बघा तुम्ही, आणि हे ना आत्ता आम्ही मागच्याच वर्षी रेनोव्हेशन केलं होतं आतमधून, पण वरती वॉटरप्रूफ नसल्यामुळे आणि पाठीमागची भिंत प्लास्टर नसल्यामुळे आमच्या ह्या घराचे ह्या मागच्या भिंतीचा असं दशा झालेली आहे. सगळी कुट्टी खाली पडलेली आहे, कारण सर्व भिंत ओली होत होती, त्यासाठी हे सर्व त्याची कुट्टी बाजूला झालेली आहे. तर आता याला सोल्युशन काय आहे हे तुम्ही मला कमेंट कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काय करावं याला, कलर द्यावं का परत कुट्टी मारावी? कारण मलाच कळाना की कुट्टी मारावी की कलर फक्त कलर द्यावा, कारण मी खूप बोर झालेली आहे. कर कारण आत्ताच त्यांना सगळं खर्च केला होता आणि कलरही केलेला होता, पण सगळी कुट्टी खाली पडलेली आहे. तुम्ही पाहू शकता एवढीच भिंत अशी झालेली आहे, कारण बाहेरून प्लास्टर नसल्यामुळे आणि वरती वॉटरप्रूफ नसल्यामुळे ह्या भिंतीची दशा अशी झालेली आहे. आणि आता आता सगळं बाहेरचं काम झालेलं आहे, त्यामुळे आता काही ते पाणी म्हणजे वॉटरप्रूफही केलेलं आहे, भिंतही प्लास्टर केलेली आहे, आता काही असं होणार नाही. आणि इथे पहिली एक खिडकी होती, ती खिडकीही आम्ही पॅक केलेली आहे. आणि खिडकी कारण पॅक केली कारण प पलीकडून पाऊस आला ना सर्व पाणी आतमध्ये येत होतं आणि आम्ही इथे राहत नसल्यामुळे सर्व इथं काही ठेवलेलं असलं सगळं पाणी पाणी व्हायचं. त्यासाठी ही मी ऑलरेडी बंद करून टाकलेली आहे, कारण इकडे लगेच दरवाजा असल्यामुळे मी म्हटलं जाऊ दे, काही हरकत नाही. तर आता थोड्या दिवस तर ॲडजस्ट करावंच लागेल. हे अशा प्रकारे आमचं घराचं काम झालेलं आहे. आणि हे पहा, अशा प्रकारे माझं सर्व किचन आवरून झालेलं आहे. आणि ऑलरेडी एवढाच माझ्याकडे म्हणजे पसारा आमचा इथं एवढाच आहे, बाकी काही नाही, थोडंच आहे, ख फक्त खाण्यापुरता आम्ही ठेवलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता चार पाच असे डब्बे आहेत. हे पहा इकडे आमचं हे किचन आहे, तुम्ही पाहू शकता रे डब्बे ठेवलेले आहेत. हे पहा एवढे डब्बे आहेत, बस काहीच नाही. आणि त्यासाठी हे असं आमचं किचनचं हे केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे माझं घर आहे. इथे एवढं सुन एवढंच असं छोटंसंच घर आहे आणि अशा पद्धतीने मी त्याला डेकोरेट केलेलं आहे. हे पाहू शकता, हे माझे सासरे आहेत, आता एक्सपायर झालेले आहेत. आता म्हणजे सोळा सात सोळा सात दोन हजार तेवीसमध्ये ते एक्सपायर झालेले आहेत. तर मी वरतीही याला असं अशा पद्धतीने हे केलेलं आहे. आणि एवढाच माझा पसारा आहे. आणि हे आमचं छोटंसं कपाट आहे. इथे माझे सगळे म्हणजे सा साड्या वगैरे दोन तीन ठेवते, काही जास्त काहीच नसतं, थोडंफार जेवढं लागतं आम्हाला घालायला रेग्युलर तेवढं ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारे आमचं हे घर आहे छोटंसं.
आणि पाहू शकता बाहेर हे असं आमचं टॉयलेट बाथरूम झालेलं आहे. हे पहा, हे दोन्ही इथे हे टॉयलेट आहे आणि हे बाथरूम आहे. तर बाथरूम हे अशा प्रकारे केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. असं सिंपलचं बाथरूम आहे. अजून खिडकी बसवायची राहिलेली आहे, कारण मिस्त्रीच नाही आलेले, त्यामुळे खिडकीही बसवायची बाकी आहे. अजून कलरिंग बाकी आहे. आता दिवाळीला करूया कलर, तोपर्यंत असंच असणार आहे. आणि हे आमचा बाहेरचा एरिया आहे आणि हा समोरचा. आणि इथं बी मला आता केमिकल आणून फरशी घासून काढावं लागेल, कारण ते सगळं वरती काम के असल्यामुळे सगळं शिमिटाचं खाली पडलं आणि सगळी फरशी खराब झाली. आता काहीतरी केमिकल आणून मला ते पुसून काढावं लागेल, म्हणजे घासून काढावं लागेल फरशी, नाहीतर हिची अवस्था अशीच झालेली आहे.